चैत्राली लिखित मोहब्बत भाग दहा. मुंबईतला पावसाचा एक दिवस. पावसाचा जोर जसा कमी झाला तसा तो निघाला आपल्या रॉयल एनफिल्डवरून. पुणे मुंबईचा तो हायवे. पावसामुळे इतकी गर्दी नव्हती, त्यात रविवार, त्यामुळे रस्ता पूर्ण नाही पण तरीही नेहमीपेक्षा निर्जनच होता. आणि अशा या मस्त वातावरणात तो आपल्या लाडक्या पारोबरोबर चालला होता. पारो म्हणजेच अहो त्याची ही लाडकी रॉयल एनफिल्ड त्याच्या लाडक्या भावाने त्याला दिली होती त्याच्या जॉबच्या पहिल्याच दिवशी. थोडेसे ओले झालेले केस जे आता वाऱ्यावर भुरभुरत होते. कानात मोठे मोठे हेडफोन ज्यावर सध्या सिंगर रेहमानची आवडते गाणे लागलेले, जे ऐकतच ह्यांची सध्या वरात चाललेली. अंगावर मात्र पूर्ण ओले झालेले पोलीस पोशाख. आई मी आलोय ग, जेवायला वाढ. अजून घरात प्रवेश करतच नाही तोच आपल्या त्या रुक्ष आवाजात तो आवाज देतो आपल्या आईला आणि लगेच खोलीत जाऊन शॉवरही घ्यायला लागतो. काय मेलं जीवन आहे माझं. पोरगं एवढं पंचवीशीत आले तरी अजूनही मलाच काम करावं लागते. एक पन्नाशी ओलांडलेली बाई सर्व जेवायची भांडी टेबलवर ठेवतच बडबड करत बडबडत असते. मग आता यासाठी काय करू म्हणते? कामवाली लावली तर तुला पटत नाही. गेल्या महिन्यात तू चार बायका काढून टाकल्यास. तोच तो तरुण आपल्या पांढऱ्या कुर्त्या आणि पांढरीच पायजमा असलेल्या पोशाखात तिथेच खुर्चीवर बसत बोलतो. कुर्त्याच्या बाह्या मागे सारून तो जेवायला दोघांचं ताट वाढून घेत होता. मी काय मुद्दामून केलं का? तुलाही चांगलंच माहीत आहे की मला किती स्वच्छता लागते ते. त्याही आता शेजारच्या खुर्चीत बसत बोलतात. हो गाई, पण आता तसं कोण भेटणार आपल्याला? तोही आता समोरच्या जगातील पाणी आपल्या ग्लासमध्ये आणि अजून एका ग्लासमध्ये ओतत बोलतो. कशाला कोण पाहिजे? तू कर लग्न, मग बघ. ते आता आपल्या मेन मुद्द्यावर येत असल्यासारखं बोलतात. त्याच्या ताटात डब्यातील गरम चपाती वाढतच. ओ, आत्ता समजलं हा तांडव, ही आदळापट का चालली होती. तो हसून ताटातील काकडीचा घास तोडत म्हणतो, अगं तुझी घरची धुनी भांडी करायला कोणी नाही म्हणून मी लग्न करायचं का? तसं नाही रे सत्या, पण आता किती दिवस अजून तू असाच राहणार आहेस? तुझ्या वयातील मुलांची लग्नही झाली बाळा. तू म्हणालास पोलीस व्हायचं, मी तयार झाले. तू म्हणालास पोलिसात जॉब झाल्यावर बघू लग्नाचं, तेही मान्य केलंस ना? खरं तर तुझ्या लग्नाचं आणि तुझ्या जॉबचं काही एक संबंध नाही. तू नुसती शेती करत राहिला असतास तरी तू आपल्या बायकोचं आरामात पोट भरू शकशील इतकी समृद्धी आहे आपल्याकडे. पण तरीही मी तयार झालेच ना रे. आणि आता सात महिने झाले आहे तू कामावर तुझ्या रुजू होऊन. त्या जीव तोडून त्याला समजावत असतात.
हो हो, सर्व मान्य आहे मला. आता नक्की तुझं म्हणणं काय आहे ते सांग. तो जेवत जेवत बोलतो. सत्या, काय अजून म्हणणं असणार माझ्या बापडीचं? मला आता नाही होत रे सर्व काम, बस झालं आता, लग्न कर एवढंच तर म्हणत आहे ना? त्या आता विनंती वजा काकुळतीला येऊ म्हणतात. हो आई, दिसतंय मला, तुला नाही झेपत ते पण मला ते पण पण मला सांग की मी लग्न का करायचं? तुला घरकाम जमत नाही म्हणून की मला आयुष्यात कोणीतरी जीवनसाथी हवी म्हणून? तूच सांग. तो तोही आता जरा नॉर्मल होऊन. पण मी कुठं म्हटलं सत्या की तू लग्न घरातली कामं करण्यासाठी करावं? त्याला काय आपण बाई लावूयात. पण आता मला कोणीतरी हवी रे सोबती, जी माझ्यावर सोबत बोलायला हवी, जी तुझी काळजी घेईल, तुझ्यावर माया करेल. ते आता जरा भाऊक होत. मी काय रे पिकलं पान, कधीही गळून पडेल. झालं ते पारंपरिक आईची काळजी वगैरे. तो थोडं आता चिडतच बोलतो. शेवटचं वाक्य हर्ट होऊन गेलो होतं. माझ्या लग्नाचं म्हणशील तर जोवर मला कोणी पसंत पडत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. आणि ऐक, तू कुठेही मला सोडून जाणार नाहीयेस, I know. So हे पिकलं पान वगैरे परत माझ्यासमोर नको तो विषय. तो अर्धवट जेवण करून हात धुवून निघून जातो. अरे सत्या, असं भरल्या पानावर जात पानावरून जात नाही रे, त्या मागून म्हणतात, पण तो काही ऐकत नाही. तशा त्याही आपल्या ताटावरून उठतात आणि आवरायला लागतात. चेहरा मात्र पडला होता त्यांचा. तर हा सत्या कोण असा प्रश्न पडला आहे असेल ना? तर हा आहे आपल्या कथेचा main hero Satyajit Patil. Dashing तर आहेच, अर्थात असायलाच हवा, कारण साहेब दादर मुंबईमधील एका चौकीत वरिष्ठ सब इन्स्पेक्टर आहेत, जे महिनाभरापूर्वीच आपल्या गावातून जॉईन झाले आहेत. गेल्या सहा महिन्यात आपल्या कामाची जोखीम त्यांनी चांगलीच पार पडली होती की सरकारने लगेच प्रमोशन दिलं होतं सहा महिन्यात जॉईन होऊन. वय त्याचं आणि आपल्या हिरोईनचं तसंच पाहिलं तर सेमच, फक्त सहा महिन्यांचा फरक. त्यामुळे पोलीस भरती सहा महिने आधीची बास, म्हणून साहेब सिनियर. तर असं हे आपले सत्यजित पाटील स्वभावानेही आपल्या बाईकप्रमाणेच एकदम रॉयल माणूस. अहं, पोलीस यारों का यार टाईप. पण एकदा पोलिसांची वर्दी अंगावर चढवली की मग कोणी त्यांचे नाही, ना मामा ना आई ना भाऊ, ते मग फक्त या भाबड्या गरीब जनतेचे. असा एक रुबाब होता त्यांचा. खोटं ह्यांची जामचीड. कामात प्रामाणिकपणा हवा, मग काम ते कोणतंही असो आणि कसलंही असो. चोर अगदी असला तरी त्यातही प्रामाणिकपणा हवा, असं ह्याचं ब्रीदवाक्य. पण सध्या गेल्या महिनाभरापासून जरा वैतागले होते साहेब. कारणच तसं होतं. आता बघूया त्याची कारकीर्द जरा.
काय हे सत्यजित, ही काम करायची काही पद्धत तुमची? आज चौकीत सत्यजितच्या केबिनमध्ये आगीचे बोंब उसळत होते. कारणच असं होतं. अरे किती भर किती भरवसा होता आपल्या डेप्युटीचा तुझ्यावर. तुझी काम करण्याची रावडी पद्धत त्यांना फार आवडते, म्हणूनच या मिशनवर तुला साईन केलं होतं ना. पण आज महिना झाला आहे आणि आपलं काम जैसे थे. त्याचे साहेब ओरडत होते. सर, मी प्रयत्न करतोय, तो मान खाली घालून बोलत होता. या सात महिन्यातील ही पहिलीच वेळ त्याची, पहिलीच केस अशी की जिचा गुंता काही सुटत सुटत नव्हता. नुसते प्रयत्न नकोय पाटील, त्यात यशही आले पाहिजे. का अजून एकाचा बळी गेल्यावर तुम्ही काम कर करणार आहात का? ते हातातील फाईल टेबलवर फेकत म्हणतात. नाही सर, पण मला वेळ हवाय, तो जरा संकोच करतच म्हणतात. वेळ किती? दोन दिवस? ते त्याला रागात पाहत म्हणतात. दिला पाटील दोन दिवस. पुढच्या अठ्ठेचाळीस तासात मला या केसचा निकाल लागायला हवा. जर तुम्हाला जमलं नाही तर मी मात्र माझ्या पद्धतीनं करणार, मग म्हणायचं नाही काही मला, ते रागातच बोलले. सर, अठ्ठेचाळीस तास? पण तो जरा पिथरतोच ती वेळ ऐकून. चोवीस तास. तो काही बोलणार तसं सर परत त्याचे रागावून बोलतात. ओके सर, जय हिंद सर, म्हणत तो आपल्याच केबिनमधून बाहेर पडतो. आपली आवडती रॉयल काढून तो किक मारत नेहमीच्या जागी जातो. हे हाय, तू सत्यजित पाटीलच ना? तोच एक गोड आवाज येतो. सत्यजित एका जवळच्याच टपरीवर चहा घेत असतो तेव्हा एक सिंपल साडीतील मुलगी त्याच्याजवळ येत बोलते. येस, मीच. तो त्या मुलीकडे पाहत बोलतो. तुम्हाला कुठेतरी पाहिलं आहे. ओ येस, तो आठवत बोलतो. तुम्ही त्या महिला सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा सिद्धी रावत, राईट? आजच तुमचा इंटरव्ह्यू पाहिला. तो आठवून हसत म्हणतो. हो, बरोबर आहे तुझं, पण मला वाटतंय तू मला नीट ओळखलंच नाही. तीही हसत बोलते. म्हणजे? मी समजलो नाही. अरे असं काय करतोय ती? ओके, मीच सांगते. तुझी चौथीपर्यंतची ती बालमत बालमैत्रीण सिद्ध सिद्धी, ती आपली ओळख करून देत. चौथीपर्यंत बालविकास केंद्र, तो विचार करत बोलतो. ती हसून मान हलवत असते. Sid Siddhi, oh yes yes, short केस असलेली पांढरी पाल, बरोबर ना? तो एकदम जोरात हसून बोलतो. चौथीपर्यंत. तो एकदम जोरात हसून बोलतो. अविश्वासाने तिच्याकडे पाहतही असतो. पांढरी पाल? काय पांढरी पाल? ते तू मला शहाण्या ओळख नव्हती तेव्हा बोलत होतास, पण नंतर तू मला सिद्ध म्हणायचा, ते बरं आठवत नाही तुला? ती तक्रार करत म्हणते लाडाने. लाडाने हे मनातल्या मनात. हो ग, आठवलं.
आता मला चांगलंच हं, तो हसून म्हणतो. काय म्हणतेस, कशी आहेस? तो तिला हसून पुढे विचारतो. मी मी मजेत. सध्या कामाचा व्याप वाढला आहे तितकंच खरं, ती म्हणते. हम्म, लग्न वगैरे केलं की नाही? तो काय आता विचारावं म्हणून विचारतो. आत्ता कुठे रे, हे काय वय आहे का लग्नाचं? आणि तसंही तू नव्हतास ना, मग मी कोणाबरोबर लग्न करणार? ती हसून बोलते. हा फ्लर्टी स्वभाव अजून काही गेला नाही वाटतं. तोही उडवत बोलतो आणि मग दोघंही बराच वेळ वेगवेगळ्या विषयांवर बोलत चहा घेतात. बऱ्याच वर्षांनी भेटल्यामुळे गप्पा चांगल्या रंगला होत्या. अगं तू त्याच संस्थाची अध्यक्ष आहे ना? गप्पा मारता मारता अचानक त्याला क्लिक होतं आणि तो तिला विचारतो. हो, दुर्दैवानं, ती तोंड पाडून बोलते. अगं चाललंय काय संस्थेत तुझ्या? आज पण गायब आहे, असं बोल तो बोलून परत दोघे मेन मुद्द्यावर बोलतात बराच वेळ. ओके, मी येणारच होतो तुला भेटायला, म्हणजे अध्यक्षांना. ती तू असशील असं वाटलं नव्हतं, पण आता इथेच भेट झाली झाल्याने बरीच माहिती मिळाली आहे, त्यामुळे आता येत नाही तुझ्या ऑफिसला. Thanks, नियमात न बसूनही इतकी माहिती दिल्याबद्दल, तो हसून म्हणतो. It's my duty and pleasure too. लवकरच मला आता या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावूयात. I hope तू आम्हाला मदत करशील. ती थोडं आता गंभीर झालेली. येस सिद्धी, माझी तीच ड्युटीच आहे. Don't worry. तसंही हे मिशन मलाच भेटलं आहे आणि पुढच्या चोवीस तासात मला मिशन कंप्लीट करायचं आहे, तो बोलतो. बरं चल, मी निघू, कामं आहेत खूप. ती घड्याळात पाहत बोलते आणि त्याला शेकहँड करून पर्स नीट अडकवत म्हण उठते. बरं, मलाही आता हालचाल करावी लागेल, तो तिच्या हातात हात देत बोलतो. बट बाय the way, हे पांढरी पाल नावच तुला सूट होतं बरं का, तो हसून म्हणतो. सत्या, ती खोटं रागवत म्हणते आणि हसून तिथून निघून जाते. किती घाई, किती घाई, तो पुटपुटला आणि चहाचे पैसे टपलीवाल टपरीवाल्याला देऊन तोही चौकीवर येतो. आता या मिशनसाठी तशी त्याला भरपूर माहिती मिळाली होती, त्यामुळे हे चोवीस तासांची टांगती तलवार सध्या तरी नाहीशी झाली होती. जय हिंद सर. तासाभरातच तो परत आपल्या बॉसच्या केबिनमध्ये येत बोलतो. चेहऱ्यावर भली मोठी स्माईल होती. जय हिंद सत्यजित. बस. ते आपला सोनेरी फ्रेमचा चष्मा खाली टेबलवर ठेवतच त्याचं पूर्ण निरीक्षण करत म्हणतात, काय मग, कुठवर आलं आहे मिशन? हातात फक्त तेवीस तासच उरलेत, लक्षात आहे ना? तो खुर्चीत बसताच ते करडी नजर ठेवत विचारतात. येस सर, आणि हे चोवीस तास ही केस सॉल्व्ह व्हायला वेळ लागणार नाही सर, तो हसून म्हणतो. का, असं काय झालं? अहो दिवसेंदिवस केस गंभीर होत चालली आहे, वरून प्रेशर आहे आणि तुम्ही म्हणत आहात ही केस पुढच्या काही तासातच क्लोज होणार आहे. ते ते जरा चिडलेच होते. चेष्टा आहे का गालातल्या गालात हसायला?
सर, माझं ऐकून तर घ्या ना. माझ्यावर विश्वास आहे असं म्हणालात ना? तो म्हणतो. विश्वास आहे म्हणूनच अजूनही केस तुझ्याकडे आहे सत्या. पण लक्षात ठेव, फक्त चोवीस तास. ते परत एकदा वॉर्निंगच देतात. येस सर, येतोच काम फत्ते करून आणि विजय मिळवूनच. जय हिंद सर. तो थोडंसं कठोर होत सलाम ठोकतो. जय हिंद सर तर बोलतात, पण अजून काळजी असतेच मनात. हे एक मिशन आता सध्या संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेध वेधून घेत होतं आणि नेमकं यांची जबाबदारी जबाबदारी सरांकडे आणि सत्याकडे आली होती. Kamthe, Rane, are you ready? सर्वजण एका ठिकाणी तळ ठोकून बसले होते. गेले दोन दोन तास झाले होते. सत्यजित आणि त्यांचे सहकारी. येस सर, आम्ही तयार आहोत. सर्व त्याला हळूच बोलतात. तसेच सगळे नजरेची भाषा करत आतमध्ये अटॅक करतात. ती एक खूप जुनी इमारत असते, तिच्या जिच्यामध्ये सामाजिक महिला संस्थेचं मेन कार्यालय असतं. ही इमारत शहराच्या खूप लांब असते. कामठे या महिला अधिकारी असतात. कामठे, पकडा त्यांना, सत्या ऑर्डर करतो. तसं त्या कामठे मॅडम समोरच्या बाईला पकडते. ती त्याच्या आईच्याच वयाची असते. तिच्यासमोर दोन चार गुंड असतात जे तिला पैसे देत असतात आणि शेजारीच एक छोटी मुलगी उभी असते, ती जी खूपच घाबरलेली असते. पोलीस काका म्हणून ती आता रडतही असते. तसं तो पटकन त्या मुलीला आपल्या कडेवर उचलून घेतो. बाळा, रडू नको, मी आलोय ना. तो तिचे अश्रू पुसतच बोलतो. काय नाव आहे तुझं बाळा? तो प्रेमाने विचारतो. अनुष्का, ती रडतच सांगते. अनुष्का शर्मा, तो तिचे ओठ रुंदावत म्हणतो. आई आई बाबा कुठे आहेत तुझे? चल आपण आता तुझ्या घरी जाऊ. हं, तू रडू नको. तो जरा इमोशनली झाला होता बोलताना. एकतर मुलगी खूपच लहान होती आणि त्यात खूपच गोड. मनाला तिच्या आईबाबांचा विचार आला होता आणि उगाच हळवेपणा आला होता. सर, तोच त्या कामठे मॅडम त्यांच्याजवळ आल्या. हा कामठे मॅडम, तो. सर, आज सगळीकडे चेक केले, कोणी नाही या तिघांशिवाय, कामठे मॅडम बोलतात. ओके, या तिघांना घेऊन जा चौकीत, मी आलोच. राणे आणि अजून एक शिपाई असू द्या सोबत, तो बोलतो. Okay sir, Kamte madam हे त्या मुलीच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत म्हणतात आणि तडक दोघे तडक सोबत दोन तीन शिपायांना घेऊन त्या तिघांना हातकडी घालून निघून जातात.
काका, माझी आई. तोच ती मुलगी रडायला लागते परत. ए sweetheart a sweetheart don't cry baby, मी तुला घरी सोडतो तुझ्या, तो हळुवार प्रेमाने म्हणत तोही तिथून बाहेर पडतो. पण ती अजूनही आई म्हणूनच रडत असते पूर्ण रस्ताभर. तोही कासावीस होतो त्यामुळे. आपली माणसे आपल्याजवळ नसल्यावर किती त्रास होतो हे त्यालाही चांगलंच माहीत होतं. तो मध्येच रस्त्यात तिला काही खाऊ खायला घालतो व सोबत तिला आवडतात ती चॉकलेट चॉकलेट्सही. तशी ती खाण्यात व्यस्त होते आणि आई आप आणि आपल्या आई बाबांनाही विसरून जाते. आत्ताच माहिती आल्याप्रमाणे त्या लहान मुलांना गायब करणाऱ्या टोळीला पोलिसांनी अटक केली आहे. त्यात एक महिला आणि दोन गुंडांचा समावेश आहे. परत एकदा पोलीस डिपार्टमेंटने आपली हललेली जागा दाखवून दिली आहे. सर्व चॅनल न्यूजवर न्यूज फिरत होती. सोबत सत्या आणि त्याच्या टीमचं कौतुकही चाललं होतं. ॲक्च्युली झालेलं असं की शहरात गेल्या महिनाभरापासून एका सामाजिक महिला संस्थेतील लहान मुलींचे गायब व्हायचे प्रकरण वाढले होते, ज्याची अध्यक्षा सिद्धी सध्याची सत्याची बालमैत्रीण होती, जिने त्याला दुपारी नियमात न बसून खूप महत्त्वाची माहिती दिली होती. आजच्या दिवसापर्यंत पाच मुली गायब झाल्या होत्या, ज्या अवघ्या पाच वर्ष वयोगटातीलच होत्या. क्रमशः. भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.